का लिहत नाही? आणि त्यावेळेला एक चारोळी सुचली होती की जोवर मी मेंदू पुस्तकांवर पाजवत नाही, जोवर मी मेंदू पुस्तकांवर पाजवत नाही, तोवर माझी लेखणी धारदार होत नाही. जोवर जोवर मी मेंदू पुस्तकांवर पाजवत नाही, तोवर माझी लेखणी धारदार होत नाही. इतिहासात दिसतो प्रत्येक संदर्भ मला छळणारा, म्हणून मी विद्रोहाशिवाय गुलाबावर लिहत नाही.
वा वा वा.
आणि म्हणून याच माझ्या साहित्य चळवळीतील ही कविता जी आहे, मी साहित्य चळवळीतील आणि परिवर्तनवादी चळवळीतील सगळ्या मित्रांना समर्पित करतो आणि ही कविता सादर करतो की एका चळवळीतल्या प्रियकराचं प्रेयसीकडून काय अपेक्षा असतात. तुझ्या ओठातून निरंतर क्रांतीचे गीत यावे, तुझ्या ओठातून निरंतर क्रांतीचे गीत यावे, तू या वंचितांचे अश्रू आपल्या हाताने पुसावे. तुझ्या ओठातून निरंतर क्रांतीचे गीत यावे, तू या वंचितांचे अश्रू आपल्या हाताने पुसावे. माझ्या भोळ्या भाबळ्या समाजाला तू दाखवावी परिवर्तनाची वाट, माझ्या भोळ्या बाबळ्या समाजाला तू दाखवावी परिवर्तनाची वाट. कधी सांगावी तुकारामांची गाथा, तर कधी तथागतांच्या ज्ञानाची लाट. कधी सांगावी तुकारामांची गाथा, तर कधी तथागतांच्या ज्ञानाची लाट. आंधळ्याचे डोळे आणि लंगड्याचा पाय, आंधळ्याचे डोळे आणि लंगड्याचा पाय, तू बनून बघ राणी या शोषितांची माय.
वा वा वा.
आंधळ्याचे डोळे आणि लंगड्याचा पाय, तू बनून बघ राणी या शोषितांची माय. किती अपमान, किती अत्याचार, फक्त जखमा त्यांच्या वाट्याला. किती अपमान, किती अत्याचार, फक्त जखमा त्यांच्या वाट्याला. रोज भळरतात ग ते दुःख आपल्या जात्याला. किती अपमान, किती अत्याचार, फक्त जखमा त्यांच्या वाट्याला. रोज भरळतात ग ते दुःख आपल्या जात्याला. दमले आहेत ग पाय त्यांचे संकटांवर चालून चालून, दमले आहेत ग पाय त्यांचे संकटांवर चालून चालून, तू त्यांचा आधार बन, चल हात धरून. दमले आहेत ग पाय त्यांचे संकटांवर चालून चालून, तू त्यांचा आधार बन, चल हात धरून. सोबत घे तत्वांची शिदोरी आणि वाचून घे संविधानाचा पाठ. सोबत घे तत्वांची शिदोरी आणि वाचून घे संविधानाचा पाठ. हा रस्ता सोपा नाही ग, प्रतिगाम्यांसोबत तुझी गाठ. सोबत घे तत्वांची शिदोरी आणि वाचून घे संविधानाचा पाठ. हा रस्ता सोपा नाही ग, प्रतिगाम्यांसोबत तुझी गाठ. कधी तुला धमक्यांचे पत्र, तर कधी जीवे मारण्याची धमकी येईल. कधी तुला धमक्यांचे पत्र, तर कधी तुला जीवे मारण्याची धमकी येईल. इथली व्यवस्था तुला दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी, गौरी लंकेश यांचे संदर्भ देईल. कधी तुला धमक्यांचे पत्र, तर कधी तुला जीवे मारण्याची धमकी येईल. इथली व्यवस्था तुला दाभोळकर, गौरी लंकेश, कलबुर्गी, पानसरे यांचे संदर्भ देईल. घाबरू नको, घाबरू नको, त्यांच्या बंदुकीची गोळी कधीच तुझ्या बुलेट प्रूफ तत्वांना छेदणार नाही.
घाबरू नको, घाबरू नको. त्यांच्या बंदुकीची गोळी कधीच तुझ्या बुलेट प्रूफ तत्वांना छेदणार नाही. देह संपेल ही कदाचित, पण तुझे विचार संपणार नाही. देह संपेल ही कदाचित, पण तुझे विचार संपणार नाही. अगं पाय तुझे थरथरले तर मागे बघू नको वळून. पाय तुझे थरथरले तर मागे बघू नको वळून. निधड्या छातीनं पुढे जा, संकट जातील पळून. खडतर प्रवास तुझा, शेवट आहे की खडतर प्रवास तुझा, तू क्रांती घेऊन येशील का? खडतर प्रवास तुझा, तू क्रांती घेऊन येशील काय? आणि परिवर्तनाच्या चळवळीत तू मला हात देशील काय? परिवर्तनाच्या चळवळीत तू मला हात देशील काय? मनपूर्वक धन्यवाद.